आलम शेख, राहणार शेवगाव, तालुका शेवगाव, नेवासा रोड. मी घरून येत असताना मला रस्त्याच्या कडेला मांडूळचा दिसला आणि तो मी पाहिला. तो पाहिल्याच्या नंतर मी डायरेक्ट त्याला शेवगाव पोलीस स्टेशनला घेऊन आलो. शेवगाव पोलीस स्टेशनला घेऊन आल्याच्या नंतर तिथं त्यांनी वन अधिकाऱ्यांना फोन करून त्वरित बोलून घेतलं.
ते गांडूळ आता दिलं का त्यांच्याकडे का द्यायचं?
ते गांडूळ आता द्यायचं, ते येऊ राहिले वन अधिकारी आता ते लोक सांगळे साहेबांच्या ताब्यात देणार आहेत आपण ते.
कोणाला सापड आहे?
आप. हा.
निघालो बुम बुम निकाल. चाललं ते खाली.